मोठ्या घरात दुःख नाही ना, सगळं आपलं आहे, ते आनंदात असतो. आता 87-86 वर्ष संपले, अजून सकाळी व्यायाम करतो.
माझं पण चालू असं, 4:45ला उठते मी, पण व्यायाम आणि नामस्मरण 6:30 पर्यंत सगळं होतं माझं.
बस. नामस्मरण हे फार महत्वाचं आहे, तेवढंच बरोबर येईल.
बाकी काय नाही. आमच्या कोण नाही उठत, पण मी उठते. आपलं तोंड बीट धुवायचं, करायचं आणि बसायचं, दार लावून घ्यायचं.
मुलं वगैरे
आहेत ना मग. आता हा धाकटा,
धाकटा आहे, थोरला.
हा धाकटा आहे. आणि तिथं दोन जाऊ आहेत ना, तिघांची बंगले लाईन आहेत.
अच्छा,
आम्ही तिघ भाऊ, तीन मुलं, एक मुलगी त्यांना. त्यांचं आजोळ घोटावडे, शेळकेवाडी, शेळके, पुण्यात पहिल्यापासून राहायला आत्ते रोडला संतोष बेकरी म्हणून प्रसिद्ध, त्यांची भावांची बेकरी.
शेळकेवाडी. त्यांना
हो, हा हा.
नेत्र
आणि आई जुनी सातवी झालेली आहे, सातवी शिक्षण झालं आईचं.
किती?
आणि वाघोली ग्रामपंचायतला सदस्य होत्या.
अच्छा, वाघोलीला.
हा, हो.
मला पुष्कळ
आणि वडील लवकर एक्सपायर झाले आमचे वडील, मग त्या आईने सगळा आमचा सांभाळ केला
हा ते वाहनाच्या हाती तरी होता,
तिघांना. हा.
परमेश्वराची कृपा आहे.
मग सगळं
तो सगळं करून घेतो, करत राहायचं.
तिन्ही पोरं चांगले आहेत, सुना चांगल्या आहेत, नात सुना चांगल्या आहेत, सगळं सगळं सगळं.
त्याचे आशीर्वाद आहेत म्हणून चांगलं आहे,
मला काही नाही नाही बरोबर. आणि मेन सांगायचं जे सासू सासरे, आई वडील यांचं जो करील त्याला कमी कधी पडणार नाही.
त्याची कृपा आहे ना,
आहे काय? आता मी केलं तर मला परमेश्वरानं आमचे सासरे चांगलं होईल, तुझं चांगलं होईल, तर शेवटी तसंच झालं.
चांगलं आहे.
नाही चांगलं आहे. आणि प्रत्येकाने आई वडील सासू सासरे केले पाहिजे. काय शेवटी आपल्याला तेच आहे. आपण केलं तर आपली पोरं आपल्याला करतात, तर मी केलं म्हणून माझी पोरं करतात.
आता कधी झालं 88,
89.
89.
हो, 89.
काही त्रास आहे का आता?
नाही नाही, मला काही दुखत नाही, औषध नाही, फक्त ब्लड प्रेशरची गोळी 2 टाइम, ब्लड प्रेशरची गोळी 2 टाइम, एक टाइम आणि संध्याकाळी एक टाइम, बाकी काही नाही.
मग दोन, सकाळी एक, संध्याकाळी एक, बस. मग 100 पुरवणार
मला म्हणतात लोक तशीच, पण मी म्हणते मला नको बस.
ना.
आपल्याला त्रास नाही, पण आपल्याकडे सुनांना होतं ना करायला. काय
आपण होऊन जायचं नाही, तो ज्यावेळेला नेईल त्यावेळेला नेईल.
आता माझ्या पोरांचं बिरांचं सगळ्याचं दुखतं, माझं काही दुखत नाही. हा.
त्याची कृपा आहे.
नाही, खरंच आहे. आमच्या वाड्यात कुणीच राहिले नाही माझ्यासारखं. आईच्या इकडे पण कुणी नाही. मला माहेरची लोक म्हणतात तू भाग्यवान आहेस. ते बेकरीवाली सारखी म्हणतात. काय, कारण कुणीच नाही राहिलेलं ना. एक भाऊ आहे तेवढा एकच राहिला, बाकी तीन भाऊ वारले, भाऊ जाय वारले.
तुम्ही ना तुमचंच नाही बरं का, तुम्ही कुठले रोज काय बोलतो तुम्हाला सांगा.
त्याची कृपा आहे, तो करून घेतो, आपण करत राहायचं.
नाही नाही, खरं नाही.
आता माझं घर आहे गावात, शेतीवाडी आहे. मी 50 वर्ष झालं घरात गेलोच नाही. मोठं घर झालं,
हाय.
मोठं घर झालं, आता लहान घर राहिलं नाही.
हा, बरोबर.
मोठ्या घरात सगळ्या आनंदात आनंद आहे. हो, चांगलं आहे.
नाही, बरं, नाही नाही, बरोबर आहे.
मग आज कसं येणं झालं?
हाय हाय.
आलो भेटाय आठवण. आईची इच्छा होती की चला अण्णांची भेट घेऊ आपण वेळ आहे आणि अजून थोडं गाडीत बसता येतं, चालता येतं, मग म्हणलं चल जाऊ आपण.
अजून सगळं चांगलं आहे मला.
हा. आणि ह्यांनी आमच्या तिथं समोर बांधकाम आहे त्यांचं चालू केलंय.
हा, ते आलते ना.
हो.
हा हा.
हा, हे आलते ना.
मग आता त्यांना आहे आमचं सहकार्य, त्यांना सांगितलं काय काळजी करायची नाही, अण्णांचे तुम्ही सेवक आहात ना, आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करणार.
हा.
सगळं आश्वासन दिलं, सगळं बांधकाम वगैरे ते नसलं तरी आम्ही पाहतो तिथं जाऊन, काय अडी अडचणी असेल तर त्या सगळ्या दूर करतो तिथं.
नाही, मला पण बरं वाटलं आज तुम्ही भेटलात किती वर्षांनी. हा, हाय की नाही, बरं वाटलं पाहिलं बरोबर, बरं वाटलं. काय?
आवळवाडीला 2 वेळा आलता अण्णा तुम्ही, आवळवाडीला 2 वेळा आला होता तुम्ही.
हा? कोण? हो.
हा.
हा, ते उद्घाटनाला आलं होतं.
ते निळकंठेश्वर मंदिर हो उद्घाटन होतं, धर्मशाळा आपल्या दिंडीच्या शाळेचं उद्घाटन होतं दिंडी.
काय उद्घाटन होतं? हो,
तुम्ही काय बोलले नाही त्या दिवशी पण, होय?
हा,
तुम्ही बोलले नाही त्या दिवशी.
हा हा. आता अण्णांशी
आता कसं यांच्या संग बोललो ना, म्हणलं आजींना नको म्हणलं त्रास कशाला.
चांगलं आहे.
आता मी.